पंतप्रधान मोदींची सभा, मात्र खुर्च्यांवर राहुल गांधींचे स्टिकर्स, रोहित पवारांची प्रतिक्रिया. पंतप्रधान नरेंद्र मोदी आज यवतमाळ दौऱ्यावर येणार आहेत. दुपारी साडेचार वाजता मोदी यवतमाळमध्ये येणार आहेत. पंतप्रधान यवतमाळ नागपूर मार्गावरील भारी येथे आयोजित महिला बचत गटाच्या कार्यक्रमाला उपस्थित राहणार आहेत. भारी परिसरात मेळाव्याची जय्यत तयारी करण्यात आलेली आहे. मात्र सभास्थळी चक्क काँग्रेसचे नेते राहुल गांधी यांचे फोटो खुर्चीवर लावलेले असल्याने नेमकी सभा कोणाची असा सवाल उपस्थित केला जात आहे. राहुल गांधींचे फोटो असल्यानं चर्चांना उधाण आलेलं आहे. याच पार्श्वभूमीवर आता रोहित पवार यांनी प्रतिक्रिया दिली आहे. रोहित पवार म्हणाले की याचा अर्थ कुठे ना कुठेतरी संदेश भाजपाचे पदाधिकारी आणि कार्यकर्ते सुद्धा तिथे असणाऱ्या नागरिकांना हे देत आहेत. इथं या भाषण ऐका, तुम्हाला ज्या गाडीने आणलं गेलं आहे, जेवण जे काही तुम्हाला दिलं गेलं आहे ते तुम्ही खा. शेवटी मतदान हे काँग्रेस आणि मित्रपक्षालाच आपल्याला करायचं आहे. हे भाजपाचेच नेते तिथे संदेश जर देत असतील तर त्याला आम्ही काय करणार? त्यामुळे हा संदेश जास्त योग्य आहे आणि अशाच पद्धतीने येत्या काळामध्ये भाजपला या महाराष्ट्रातून सर्व लोक, नागरिक, सर्व मतदार हे नाकारतील. आपल्या सर्वांना हे सगळं बघायला मिळेल असं रोहित पवार म्हणाले आहेत.
खुर्च्यांच्या मागे राहुल गांधींचे फोटो आहेत असं दिसून येत आहे आता सध्या. काय तुमची प्रतिक्रिया आहे?
कसं आहे, आता त्याच्यावर मी काय बोलणार नाही. म्हणजे त्याचा अर्थ कुठं ना कुठेतरी एक संदेश भाजपचे पदाधिकारी आणि कार्यकर्ते सुद्धा तिथे असणाऱ्या नागरिकांना हे देत आहेत. इथं या भाषण ऐका, तुम्ही ज्या गाडीला आणलं गेले, जेवण जे काय तुम्हाला दिलं गेले ते तुम्ही खावा, पण शेवटी मतदान हे काँग्रेसलाच नाही तर मित्र पक्षालाच आपल्याला करायचंय. हे भाजपचेच नेते आता तिथं संदेश जर देत असतील त्याला आम्ही काय करणार? त्यामुळे हा संदेश जास्त योग्य आहे आणि अशाच पद्धतीने येत्या काळामध्ये भाजपला या महाराष्ट्रातून सर्व लोक, सर्व नागरिक, सर्व मतदार हे नाकारतील हे आपल्या सर्वांना बघायला मिळेल.
Bureau report, S B N Marathi, Yavatmal.